CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. बहीण भावात फूट पाडू नये, राजू पाटील यांचा बोंद्रे यांच्या कार्यकर्त्यांना इशारा. माझ्याबद्दल अफवा पसरवणे थांबवा, अन्यथा जशास तसे उत्तर देईल. Chikhli मतदारसंघात अपक्ष उमेदवार राजू पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर राजू पाटील यांनी आमदार श्वेता महाले यांच्याकडून अर्थपूर्ण व्यवहार करत आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याची अफवा राहुल बोंद्रे यांचे कार्यकर्ते पसरवत असल्याचा आरोप राजू पाटील यांच्याकडून करण्यात आलाय. त्यामुळे राहुल बोंद्रे यांनी बहीण भावात फूट पाडू नये असे आवाहन करत माझ्याबद्दल अफवा पसरवणाऱ्यांना जशास तसे उत्तर देईल असा इशारा राजू पाटील यांच्याकडून देण्यात आला असून महायुतीच्या उमेदवार श्वेता महाले यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहनही केले. CCN news team, Buldhana.
मी राजेंद्र सुरेश पडघान 2024च्या विधानसभा निवडणुकीत Chikhli मतदारसंघामध्ये अर्ज भरलेला होता. प्रसारमाध्यमासमोर येण्याचं कारण एवढंच आहे की मला कुठेतरी असं माहिती पडलं की माझ्याबद्दल समोरचे जे उमेदवार आहेत सन्माननीय राहुल भाऊ बोंद्रे हे काहीतरी बहीण भावाचं नातं, बहीण भावाचं नातं, श्वेता महाले माझी बहीण आहे, महाले मी तिचा मोठा भाऊ आहे आणि अर्ज हा मी पक्षाच्या हिशोबाने भरलेला होता. त्या युती असतेच, सेना भाजपची युती आहे, मी कोणाच्या म्हणण्यावर अर्ज भरला नव्हता. परंतु अर्ज विड्रॉल घेण्याची तारीख याच्या अगोदरच पहिल्याच तारखेला मी अर्ज विड्रॉल केला. परंतु अशा घराघरात बहीण भावाचं नातं तोडण्याचा प्रयत्न असे काही राहुल भाऊची मंडळी करतायत, तर त्यांना माझा एक प्रश्न आहे की तुम्ही आमच्या घरात फूट पाडू नका. राजू पाटलानं 50 लाख घेतले, 40 लाख घेतले, 70 लाख घेतले. अरे राजू पाटील म्हणजे राजेंद्र सुरेश पडघान पाटील आहे आणि पडघानाला विकत घेण्याचा कोणी मायचा या जिल्ह्यात तरी जन्माला आलेला नाही. राहिला प्रश्न अर्जाचा त्याचा, तर तिकडे धनंजय मुंडे पंकजा ताई एकमेकाच्या विरोधात लढलेले आहे, परंतु शेवटी बहीण भावासाठी भाऊ बहिणीसाठी एकत्र आलाय. आता मी विड्रॉल केल्यापासून माझ्या बहिणीसाठी फिरतोय, जे पूर्ण संपूर्ण मतदारसंघ मी पिंजून काढलेला आहे. मग 2019 मध्ये मी पूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. मी बाजार समितीचा संचालक सुद्धा राहिलेलो आहे प्रशासक म्हणून, त्याच्यामुळे मतदारसंघाची पूर्ण मला जाणीव आहे. पण माझ्याबद्दल अशा अफवा जर राहुल भाऊ तुमची माणसं कोणी पसरवत असेल तर मी तुम्हाला विनंती करतो की अशा अफवा पसरू नका. मी जशाच तसं उत्तर द्यायला कधी बी ठाम आहे. तुमच्या कार्यकर्त्यांना थोडा आवर घाला. कोणीही बहीण भाऊ कधीही election साठी राजकारणासाठी फुटत नसतो आणि कोणताही भाऊ बहिणीकडून पैसे घेत नसतो, उलट भाऊ बहिणीला ओवाळणी घालत असतो. हे मी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो आणि संपूर्ण जनतेला, Chikhli मतदारसंघाच्या जनतेला मी आवाहन करतो की जसे तुम्ही मागच्या 2019 मध्ये माझ्या बहिणीच्या पाठीमागे उभे राहिलात तसे 2024 मध्ये उभे राहा. मी आपल्या सर्वांना नम्रपणे आवाहन करतो.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.